या बातमीचे प्रायोजक आहेत जनता गॅरेज, फोर्स मोटर्स स्पेशालिस्ट.
248 सोलापूर शहर उत्तर विधानसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार देशमुख विजय सिद्धरामप्पा यांना पंजाब तालीमचे वतीने कॉर्नर सभा घेऊन जाहीर पाठिंबा देण्यात आला.
आदरणीय विजयकुमार देशमुख साहेब यांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले संतोष भाऊ पवार, मकबूलजी मोहोळकर साहेब, आनंददादा चंदनशिवे पुजारी साहेब, श्रीकांत भाऊ, मंचकावर उपस्थित असलेले पंजाब तालीम ट्रस्टचे सर्व सन्मान्य बुजुर्ग मंडळी, उपस्थित या भागातील सर्व माझे युवक मित्र, वेळेअभावी कुणाचा नाम उल्लेख राहिला असेल तर समजून घ्या, सर्वच मान्यवर. आता श्रीकांत भाऊंनी सांगितलं की पंजाब तालीम ट्रस्टच्या वतीनं ओपनली पाठिंबा दिला. मी आवर्जून भाऊंना सांगतो, पंजाब तालीम ही कधी झाकून काम करत नाही, जे काम करते ते ओपनच करते आणि छाती ठोक काम करणारी ही तालीम म्हणून ओळखली जाते. या तालमीचा या भागामध्ये बऱ्याचशा तालमी आहेत. पंजाब तालीम असेल, पत्रा तालीम, मंगळवेढा तालीम, पाणीवेस तालीम, सिद्धेश्वर तालीम.
ज्यात मताने निवडून द्यावं. आज मी पंजाब तालीम त्यांच्या सगळ्या ट्रस्टीचा मी आभार मानतो की त्यांनी मला इथं बोलिलं आणि माझ्या पाठीमागं राहण्याचा त्यांनी संकल्प केलं आणि एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.